गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीचे पूजन करण्याची पद्धत. गुढी उभारण्यासाठी घराच्या अंगणातील किंवा दाराजवळील स्वच्छ जागा निवडावी. निवडलेली जागा स्वच्छ करून तेथे रांगोळी काढावी. गुढीसाठी बांबू, रेशमी वस्त्र, कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांची माळ, साखरेची गाठी, तांब्याचा किंवा चांदीचा लोटा आणि नैवेद्यासाठी गोड पदार्थ तयार ठेवावेत. बांबूला स्वच्छ धुवून घ्यावे. बांबूच्या टोकाला रेशमी वस्त्र, कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने आणि फुलांची माळ बांधावी. त्यावर साखरेची गाठी आणि तांब्याचा किंवा चांदीचा लोटा ठेवावा. तयार केलेली गुढी दारात किंवा अंगणात उभी करावी. गुढीला हळद कुंकू आणि फुले वाहावीत. धूप, दीप आणि अगरबत्ती ओवाळावी. गुढीला नैवेद्याचा पुरणपोळी किंवा श्रीखंड प्रसाद दाखवावा. ओम ब्रह्मध्वजाय नमः मंत्राचा जप करावा. गुढीची आरती करावी. घरातील सदस्यांनी गुढीला नमस्कार करावा. सूर्यास्ताच्या वेळी गुढीला हळद कुंकू आणि अक्षता वाहाव्यात. नंतर गुढी उतरवावी. गुढी नेहमी उजव्या बाजूला दिसेल अशा पद्धतीने उभारावी. गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची आणि नंतर विष्णुदेवाची पूजा करावी. कडुलिंबाचा प्रसाद दाखवून तो घरातील सर्वांना वाटावा. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि पूजन करण्याची परंपरा आहे. गुढीपाडव्याला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे आणि नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारण्यासाठी शुभ वेळ सूर्योदयाच्या पहिल्या प्रहरामध्ये सकाळी सहा वाजून तीस मिनिटे ते सकाळचे नऊ वाजून तीस मिनिटे या वेळेमध्ये गुढी उभारावी. सकाळी सहा वाजून दोन मिनिटे ते सकाळचे दहा वाजून सतरा मिनिटे मिनिटांपर्यंत गुढीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उतरवण्याचा योग्य मुहूर्त सूर्यास्ताच्या वेळी असतो. सूर्यास्ताच्या वेळी गुढीला हळद कुंकू आणि अक्षता वाहाव्यात आणि नंतर गुढी उतरवावी. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यास्ताची वेळ. मुंबईत सूर्यास्ताचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून अडतीस मिनिटेच्या सुमारास आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी गुढी खाली उतरवली जाते.